आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धाड. मंत्री दादाजी भुसेंची अचानक मालेगाव धान्य वितरण F D O कार्यालयात धाड, लिपिकाची केली तडकाफडकी बदली. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव धान्य वितरण F D O कार्यालय नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहिले आहे. या कार्यालयाविषयी सामान्य नागरिकांच्या तक्रारी या वाढत होत्या आणि त्या तक्रारी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्यापर्यंत पोहोचल्या होत्या. शिवाय त्यातच धान्य वितरण कार्यालयात दलालांचा देखील सुळसुळाट असल्याची चर्चा होती. दलालांच्या मार्फत आलेली कामे ती होत होती, मात्र सर्वसामान्यांच्या ज्या तक्रारी, जी कामे होती ती F D O कार्यालयात होत नसल्याची शहरात चर्चा आहे. आणि त्याच अनुषंगाने आज मंत्री भुसे यांनी अचानकपणे धान्य वितरण कार्यालयात धाड टाकली आणि कार्यालयाची झाडाझडती घेतली. त्यात त्यांना आक्षेपार्ह प्रकार हा दिसून आल्याने धान्य वितरण कार्यालयातील देसले नामक लिपिकाची त्यांनी तडकाफडकी बदली केली. यावेळेस त्यांच्यासोबत अप्पर जिल्हाधिकारी हे देखील उपस्थित होते.
जाऊ दे, याला इथं रिलीव्ह करा. मग तुम्ही तुम्ही दलाली करत असाल मग या यांचे फोटो घ्या, यांचे फोटो घ्या,
हा अरे आम्ही एक वर्षावर फिरतोय, काय काम आहे तू?
यांचे फोटो घ्या, फोटो घ्या यांचे.
हा पोर लाज वाटायला पाहिजे तुला. एक वर्षापासून शासन आपण हाच करतोय, काय काम आहे?
हे कर्मचारी आहे का त्या?
फोन तरी उचलतो की तू?
बिलकुल नाही. याच्या जागेवर दुसरा माणूस द्या, याच्या जागेवर दुसरा द्या, दुसरा द्या.